तर एक ब्रेकिंग न्यूज पाहूयात. खासदार omrajenimbalkar आणि आमदार kailaspatil यांचे महावितरण कार्यालयामध्ये त्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. अनेक शासकीय अधिकारी कर्मचारी कार्यालयामध्ये आले नसल्यानं खासदार आमदार यांनी हे आंदोलन सुरू केलंय.
त्यांना सांगा नीट भाषेत आणि तुम्ही किती जणांवर कारवाई केली मला सांगा.
अवकाळी वादळानं वीज पुरवठा विस्कळीत होत असल्यामुळे ग्रामीण भागामध्ये नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत.
एकावर तर केली का? आम्ही तुम्हाला इतकं बोलतो, साहेब फोन उचलत नाही.
खासदार आमदार कार्यालयामध्ये पोहोचल्यामुळे अधिकारी आणि कर्मचारी वर्गाची चांगलीच धावपळ यावेळी झाली.
का केली नाही? आम्ही एक लक्षात घ्या, तुम्ही जोपर्यंत
खासदार omrajenimbalkar आणि आमदार kailaspatil हे अधिकारी यांना जाब विचारताना पाहायला मिळत आहे.
आम्ही तुम्हाला आता काय करतो, आम्ही जाहीर तुमचे फोन करतो दोघांचे फ्यूज कॉल पासून.
सगळ्यांचे तुमचे नंबर दोघांचे द्या आम्हाला.
आपण सध्याची ही थेट दृश्य पाहतोय.
आणि तुम्ही समजा
खासदार omrajenimbalkar आणि आमदार kailaspatil
तुम्ही आम्हाला
6-15.
यांनी महावितरण कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केलेलं आहे. अनेक शासकीय अधिकारी कर्मचारी कार्यालयामध्ये आले नसल्यामुळे खासदार आणि आमदार यांनी हे आंदोलन सुरू केलंय. अवकाळी पावसामुळे वीज पुरवठा अनेकदा विस्कळीत होतो आणि यामुळेच ग्रामीण भागातील नागरिकांचे सुद्धा मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत आणि त्यामुळेच खासदार आमदार कार्यालयात पोहोचलेले आहेत.
तुम्ही त्यांना सांगा नीट भाषेत आणि त्यांना तुम्ही किती जणांवर कारवाई केली मला सांगा. एकावर तर केली का? आम्ही तुम्हाला इतकं बोलतो, साहेब फोन उचलत
खासदार आमदार कार्यालयात आल्यामुळे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची चांगलीच धावपळ सुद्धा यावेळी झाली.
एकावर
महावितरणाच्या अधिकाऱ्यांना जाब विचारताना खासदार omrajenimbalkar आणि आमदार kailaspatil यांना आपण पाहू शकतो.
का केली नाही? आम्ही एक लक्षात घ्या, तुम्ही जोपर्यंत त्यांच्या
आम्हालाच फोन करणार ना.